तू कोणतं काम वर चढू का कॅरेट काढायला?
120 रुपयाला.
ते ज्यूसवालेच घेऊन राहिले.
ज्यूसवाले 80 100 घेऊन राहिले.
100 काय मग त्याच्यापेक्षा हे बरं ना, निवडलं नाही काय नाही, डायरेक्ट देईल परवडलं ना.
फक्त तुम्हाला सांगितलं मी एवढे 11 कॅरेट कमी नाही. हे 73 कॅरेट.
73 आहे का?
हा, खाली व्हायचं सांगा ना तुम्ही, आपलं तुम्हाला माहिती आहे ना मी खाली व्हायचं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले 6 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचं 20 किलोसाठीचा बाजारभाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आज पण आवक येते जाते. आज बऱ्यापैकी माल, जो माल काल 100-150 रुपयेपर्यंत जात होता त्या मालाला आज बऱ्यापैकी डिमांड आहे. 200 रुपयेपर्यंत मागणी होती. आता मंडीत जाऊन बघू सरासरी आत्ताचा बाजारभाव काय चालू आहे 20 किलोसाठीचा. चॅनलवरती नवीन असेल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून तुम्हाला आहे तेवढ्या गाड्यांमधील बाजारभाव आणि पुढील येणाऱ्या काळात जानेवारीमध्ये कसे बाजारभाव राहतील त्याचा एक अंदाज घेऊ मित्रांनो. तर चला जाणून घेऊ आजचे सरासरी बाजारभाव आणि पुढील बाजारभाव अंदाज. पलटी मारा हो शेट, मारा पलटी मारा,
आणि यांनाच भरायला लावायचं ना.
लावा आता भाव का
लावा आता म्हणायचं
काय 100, 110, 120, 150, 200.
नाही ना, फुकट घेता का मला? फुकट फुकट का? ज्यूसवाले 120 चालू आहे आता.
120?
मी ज्यूसवाल्याला दिला आता, निवडलं नाही काहीच नाही.
हा का? हा का?
हे तर फुकट. आणि राजूला
राजूला असं का माजूला?
बोल भाई समीर भाई, अभी बोल.
समीर बोल, तू कोणतं काम वर चढू का कॅरेट काढायला? ते ज्यूसवालेच घेऊन राहिले.
100 काय मग त्याच्यापेक्षा हे बरं ना, निवडलं नाही काय नाही, डायरेक्ट देईल परवडलं ना.
कमी नाही. हे 73
73 आहे का?
हा, खाली व्हायचं सांगा ना तुम्ही, आपलं तुम्हाला माहिती आहे ना मी खाली व्हायचं.
नुसतं पावत्याच घ्या, अजून पावत्या काढेल नाही.
एक नंबर दिला गोल्टीवाला घेऊन टाका.
तिकडे जाऊन कमी होईल हो, मला माहिती आहे.
ओ इडच पलटी मारेल, कमी काला करीत आहे? इड पलटी मारेल ना,
पलटी मारून घ्या, तिकडे पलटी मारी दे.
कमी नका.
पलटी मारते तिकडे जाऊन पलटी मारी दे.
बरोबर.
पलटी होईल रे, चल आपल्याकडे तू चल. एक रुपया कमी नाही होणार.
पैसे रोख का?
जाऊ दे भावकर, जाऊ दे.
ठक्कर मारू ना, काय पावर आहे तुम्ही?
काय भरायला मी काय मोकळा आहे का? आम्हाला आम्ही खायला बसलो, तुम्ही वाढायला बसलो. कमी घेता तुम्ही बरा.
हो, तुला इकडंच सांगतो, कटकट मला खरंच आवडत नाही.
अरे मी येऊ राहिलो
मी पहिल्यांदा माझी मी सवय लावली का कॅरेट इडत पाहून घ्यायचं.
टाक पलटी.
नाही दाखवा ना, कोणतं काढा, कोणतं कोणतं काढा.
ओ मधला मधला घ्या ना.
एक मिनिट, तुम्ही कॅरेट इडून नाही काढलं, कॅरेट पुढून काढलं.
मधलं जर हेच असंच निघालं ना, डबल डबल रेट लावाल का तुम्ही?
डबल काय लावायचे?
मग पलटी करायचं. तुम्ही आर्टिस्ट आपण उभे राहिले बाबासाहेबासारखे होता भरणारे आपण.
तू भराय मी का?
याच्याकडे जायचं.
पैसे कोणाचे वाढले? तुमचे वाढले ना, बरा.
हो, घ्या भरून, घ्या भरून.
एक मिनिट, मला भाडं आहे ते, एक मिनिट, भाडं मला आहे ते, हे बोलायचे पैसे वाढले ना.
जोडीदार तुला भेटले बरोबर.
120 आणि 151 कुठे झाले?
हा, बिस्मिल्लाह भाई.
130 म्हणून होते त्यांना.
अहो, 50 रुपये तर मळ्यातच गेले, काय खुडायचे मग आणायचे?
50 गेले हा?
मग.
100 मध्ये बाकीचा खर्च.
काय राहिले घंटा राहत?
हा, माल नाही म्हणते.
दुसरा माल जाईना.
हा, ज्यूसवाल्याला भेटत नाही मला.
रेट वाढवले ना.
का?
ज्यूसनी रेट वाढवले ना आज.
3 दिवस माल ठेवते, बरोबर ना?
नाही, 3 दिवस नाही.
पण काय आज उत्तर भेटणार ना तुला. काय तू आज मला मजा आली, मला थोडा समाधान झाला, उत्तर भेटला तुला. भाडा देतो का तुला?
पैसे कोणाचे यांचे वाढले ना. मी भांडवतो फक्त शेतकऱ्याचा, व्यापारी संघ भांडणार नाही मी. काय कष्ट करावं लागायचे वावरामध्ये याला आम्हाला माहिती आहे, आम्ही डोळ्यानं पाहतो. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही चला बरं नळी वाढायला एक एकरची. तुम्हाला माहिती पावडर.
नाही, तू भाडा घेतो आता, त्याची बाजू नको घेऊ तू.
नाही, नाही.
आता त्याची बाजू नको घेऊ, आता झालं तुला.
अहो, विषय तो नाही.
ते म्हणे भाडा घेतो, भर तू.
अहो, आम्हाला व्यापार लाईन माहिती नाही, आम्हाला शेतकरी लाईन माहिती आहे. हे माणूस ढवळे झाले, त्याच्यावाले पावडरी माणूस.
हा.
पण तिकडे जाऊन ते जर कमी करा म्हणा.
खाली व्हायचा भाव सांगा मला, फायनल खाली व्हायचा काय होईल?
सांगितलं हो, माल तसं आहे.
माल मीडियम आहे ना, 31च कॅरेट थोडे बरे, बाकी मीडियम आहे ना.
हा, 31 बरे नाही म्हणजे नवा येते.
व्हरायटी कोणती? 1057 आहे का?
हा?
1057.
नाही, योगी 35.
योगी. खाली व्हायचं काय लावायचं? 200, 250.
सांगितले, तुमचं काय ऐकू द्या.
नाही, त्यांचं आहे, आपलं नाही हो. आपलं चॅनल.
तेरे किती लेणी? किती घेणार आहे?
किती लेगा तू? आधा आधा
काय मागचं सांगा तुम्ही.
मागचे मागचे.
180 लावून टाकायचं मागच्या मागच्या. किती कॅरेट आहे? किती कॅरेट? किती आहे रे?
90 90 90 90 काहीतरी.
230 रुपये लावा.
90 के लेगा ना तू?
90 ले ले.
देवरत्न.
नारी लंड.
तर मित्रांनो, संध्याकाळची मंडी परिस्थिती, जवळपास 6:15 ते 6:30चा टाईम आहे. मंडीतील परिस्थिती बघू शकता. एक गाडीची आवक आहे फक्त आणि एक गाडी चालली आहे मित्रांनो, ती 201 एक सुपर माल आहे आणि जवळपास मीडियम माल आहे तो 180 रुपयांनी.
गेलेले आहे गाळ्यावरती. अशी सध्याची मंडी परिस्थिती आहे. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, हीच मंडी जवळपास महिन्यापूर्वी जर बघितली तर अशी भरलेली मंडी दिसायची आणि आजची मंडी परिस्थिती मित्रांनो, ती मंडीत गाडीच राहिली नाही. व्यापारी आहे, बाजारभाव बऱ्यापैकी आहे. 200 रुपयेपर्यंत सुपर मालाला, 150पासून तर 200 रुपयेपर्यंतचा बाजारभाव आता सध्याला चालू आहे. मित्रांनो, अशा प्रकारची मंडी परिस्थिती आपल्याला बघायला मिळाली. धन्यवाद.